मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून डच्चू देणे म्हणजे काय ते आपण बघणार आहोत. डच्चू या शब्दाचा अर्थ या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण बऱ्याचदा ऐकतो की ईशांत शर्माला टीममधून डच्चू दिला किंवा एखाद्याला एखाद्या पक्षातून डच्चू दिला, तर डच्चू देणे या शब्दाचा अर्थ आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, डच्चू हा शब्द एका इंग्रजी शब्दाचा अपभ्रंश आहे हे ऐकून तुम्हाला नवल वाटेल. डच्चू हा शब्द इंग्रजी don't you या शब्दापासून तयार झाला. इंग्रजांच्या काळामध्ये एखाद्याची पदावनती करणे किंवा पदावरून काढून टाकणे, त्यावेळेस इंग्रज म्हणत की don't you म्हणजे तुला नाहीच, आणि या डोंट यूचं don't चू आणि त्यानंतर डच्चू असा अपभ्रंश होत गेला आणि त्यानंतर डच्चू देणे हा शब्द मराठी भाषेमध्ये रूढ झाला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.